नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळेच स्त्रिया उच्च स्थानापर्यंत पोहोचू शकल्या. आरगेच्या सरपंच शबाना डांगे. कोणत्याही धर्मातील स्त्री ही त्या धर्माची प्रमुख बनू शकत नाही, मात्र स्त्री ही सरपंच, आमदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान बनू शकते, ते केवळ आणि केवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच, असे गौरवोद्गार आरगच्या नूतन सरपंच शबाना डांगे यांनी काढले. येथील झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. आरग येथील झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून शबाना डांगे यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी नूतन सरपंच झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष शशिकला गावडे, सचिव अधिका बाबर व सदस्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या वतीने प्रतिवर्षी आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. अंगणवाडी सेविका निर्मला लोंढे मॅडम यांनी भीमगीतांचे गायन केले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा शशिकला गावडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आंबेडकरांनी महिलांसाठी केलेल्या कार्याची ओळख करून दिली. स्वागत प्रास्ताविक सचिव अधिका बाबर यांनी केले, तर आभार संस्थेच्या संचालिका नंदिता खटावे यांनी मानले. यावेळी संगीता जत्राटे, ज्योती पाटील, सारिका कोळी, सुवर्णा बुरड, शबाना डांगे, रईसाबी शेख, वंदना कदम, मालन कदम, शुभदा गुरव, तेजश्री कांबळे, सीमा कांबळे, अक्षरा बाबर, पद्मसिंह बाबर यांच्यासह संस्थेचे सदस्य व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
एक स्त्री एक पंतप्रधान बनू शकते, मुख्यमंत्री बनू शकते, गावची सरपंच बनू शकते, I P S officer, P S I अशा वेगवेगळ्या पदावर पोहोचू शकते. हे कोणामुळे शक्य झालं तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. आज आपण सर्वजण घरातनं बाहेर पडून इथं या ठिकाणी जमलो आहोत, हे कोणामुळे शक्य झालं तर हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. कारण त्यांनी स्त्रियांना जे जे अधिकार गरजेचे आहेत ते सर्व मिळवून देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेलं आहे. एका विशिष्ट समाजासाठी त्यांनी काम केलेलं नाही, त्यांच्या फक्त समाजात जन्माला आले म्हणून त्यांचं कल्याण त्यांनी केलेलं नाही, तर पूर्ण समाजासाठी, पूर्ण मानवजातीसाठी त्यांनी कार्य केलेलं आहे.